नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? यापूर्वीच्या भागात आपण संगीत म्हणजे काय हे शिकलो. तर संगीत म्हणजे काय? नादयुक्त गायन, वादन व नृत्य यांच्या तिहेरी संगमाला संगीत असे म्हणतात. ठीक आहे. संगीतमध्ये तीन अक्षरं आहेत, स, गी आणि त. स म्हणजे स्वर, गी गीत आणि त म्हणजे ताल. तर स्वर, गीत आणि ताल या तिहेरी संगमाला संगीत असे म्हणतात. तर काल आपण यापूर्वीच्या भागात आपण शिकलो की संगीतामध्ये स्वर असतात. किती स्वर असतात? सात. एका सप्तकामध्ये सात स्वर असतात आणि या सात स्वरांचा एक विशेष समूह जो असतो त्याला अलंकार असे म्हणतात. तीन अलंकार आपण यापूर्वी शिकलो आहे. आज आपण चौथा अलंकार शिकणार आहोत. ठीक आहे. तर तीन अलंकार कोणते शिकलो आहोत आपण? तुम्ही ऐकले असाल आणि त्याचा अभ्याससुद्धा तुम्ही केला असेल. दररोज अभ्यास करायचा आहे. कला अशी असते की ती सरावानेच आपल्याला प्राप्त होते. जर कुठल्याही कलेमध्ये आपल्याला निपुण व्हायचं असेल तर दररोज सराव करणे म्हणजेच शास्त्रीय भाषेत रियाज करणे आवश्यक आहे. तर आज आपण चौथा अलंकार बघूया. सा रे रे गा ग म म प प ध ध नि नि सा सा नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा सा नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा. पाचवा अलंकार. सा रे सा रे ग रे ग म ग ध प म प ध प ध नि ध नि सा नि सा रे सा सा नि सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे गा रे सा रे सा नि सा. अलंकारामध्ये स्वरांची एक विशिष्ट रचना असते, एक आकृतीबंध असतो. ज्याप्रमाणे आपण आकृतीबंध शिकलेलो आहोत गणितामध्ये किंवा इंग्लिशमध्ये म्हणा, जसा A B B, B C C, त्याप्रमाणे बघा आपण आपलं आपण जो पाचवा अलंकार पाहिला आहे त्यामध्ये काय आहे, सा सा रे सा. म्हणजे हा हा जो विशिष्ट आकृतीबंध आहे तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल आणि तो सरावाने सहज लक्षात राहतो. तर यानंतर आपण सहावा अलंकार पाहूया. सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. अशा प्रकारे आपण एक ते सहा अलंकार शिकलेलो आहोत. तीन अलंकार आपण यापूर्वी मागच्या भागात शिकलेलो होतो. तर हे दररोज अलंकार तुम्हाला नीट ऐकायचे आहेत आणि पहिला सा आपण विदाऊट हार्मोनियम सुद्धा सा लावू शकतो, जसं मी तुम्हाला लावून दाखवते. खालचा सा जो आहे बघा, सा सा, हा सा लावल्यानंतर आपण सहजपणे सा रे ग म प ध नि सा, बघा चढता क्रम आहे आरोहामध्ये, सा नि ध प म ग रे सा, हा आहे उतरता क्रम, स्वरांचा उतरता क्रम, त्याला आपण अवरोह म्हणतो. प्रत्येक अलंकारामध्ये चढता क्रम आणि उतरता क्रम असतो आणि त्याच्या समूहाला अलंकार असे म्हणतात. शास्त्रीय संगीताचा हा एक पाया आहे. हे अलंकार, हे स्वर जेव्हा आपले पक्के होतील तेव्हा आपण हळूहळू हळूहळू रागांकडे वळूया. तर आज इथपर्यंतच. बालमित्रांनो, अलंकार नीट ऐका, सराव करा आणि सकाळी सकाळी तुम्ही जर याचा सराव कर कराल या संगीताचा तर तुम्हाला खूप मानसिक स्वास्थ्यसुद्धा लाभेल, छान वाटेल, एकदम उत्स्फूर्त वाटेल, उत्साही वाटेल आणि अभ्याससुद्धा चांगला होईल. तर सराव करत राहा, गात राहा आणि आनंदी राहा. पुढच्या भागामध्ये आपण पुढील भाग पाहूया. नमस्कार.